महानंद डेअरी गुजरातला नेण्याचा डाव असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे, ती ओळख पुसून टाकली जाते, यामागे कोण आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भ्रष्टाचार घोटाळा दिसत नाही का, असा सवाल विचारत महानंदा नेण्याचा प्रयत्न केल्यास शिवसेना गप्प बसणार नाही असा इशाराही राऊतांनी दिलाय. तर महानंदाबाबत राऊत बेबी पेंग्विन अफवा पसरवत असल्याचा पलटवार नितेश राणेंनी केलाय.
या संदर्भात जे मी आज पाहतोय, वाचतोय की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे. महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे, ती ओळख सुद्धा आता पुसून टाकली जात आहे. यामागे कोण आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार, हा घोटाळा दिसत नाही? महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग, एक व्यवसाय,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
एक एक व्यवसाय खेचून ओरबडून नेला जातोय गुजरातमध्ये आणि तोंडाला कुलूप लावून बसलेले आहे.
महानंदा डेअरीवर मोठं राजकारण आणि परत एकदा गुजरातला पळवला. हे घाणेरडे रोज बातम्या, अफवा पसरवण्याचं काम, तो बेबी पेंग्विन असो किंवा संजय राजाराम राऊत असो, यांचा धंदाच झालेला आहे ना. तो पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला गेलाय आणि नाही महानंदाच्या बाबतीमध्ये अशी काही चर्चा आहे. पण तुम्हाला अदानी समूह चालत नाही, पण तुझ्या मालकाला आणि आदित्य ठाकरेला रोमिन छेडा चालतो.